नमस्कार, मी माधुरी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज इथं मी tandoori roti बनवत आहे, तेही विदाऊट ओव्हन किंवा कुकर. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एका ताटामध्ये 5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा टाकला आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर टाकून घ्या. हे सगळं टाकून झाल्यानंतर पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1 कप दही टाका. दही जर जास्त आंबट असेल तर ते खूप छान, नाहीतर मग तुम्ही नॉर्मली आपलं जे दही अवेलेबल असेल ते घेऊ शकता. त्यानंतर हे दही टाकून झाल्यानंतर हे पीठमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे tandoori रोटीचं पीठही मळून घ्या. तर बघा इथे पीठ आता मळून झालं आहे. पीठ मळून झाल्यानंतर इथं मी थोडंसं ताटाला तेल लावत आहे आणि तेल लावून हे पुन्हा एकदा मी पीठ व्यवस्थित असं 1 ते 2 मिनिटं परत मळून घेणार आहे. तर बघा छान असं इथं पीठ मळून झालं आहे. आता हे पिठाला मी थोडंसं वरतून तेल लावून 1 तासासाठी याला रेस्ट करायला सोडणार आहे. तर बघा या पद्धतीने तेल लावून घ्या आणि याला झाकून 1 तास, कमीत कमी 1 तास तरी याला झाकून असंच राहू द्या, किंवा मग तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता. त्यानंतर इथं बघा 1 तासानंतर जेव्हा मी पीठ बघितलं तर आपलं हे tandoori रोटीचं पीठ एकदम छान असं तयार झालं आहे. इथं माझं अर्धा पिठाचं tandoori roti बनवून झाले होते. तर आता उरलेल्या पिठाचं मी तुम्हाला इथं tandoori roti बनवून दाखवत आहे. तर बघा याच पद्धतीने जसं आपण चपाती बनवतो ना त्याच पद्धतीने एवढा गोळा घ्यायचा आहे आणि चपाती जसं लाटतो त्या पद्धतीने आपल्याला ही tandoori roti लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटून झाल्यानंतर याला वरतून असं पाणी लावून घ्या. ब्रशने लावा किंवा तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही हाताने याला पाणी लावू शकता. फक्त चपातीच्या सर्व बाजूला पाणी लावायचे. त्यानंतर इथं मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर यामध्ये ही चपाती टाकून घ्या. चपातीचा जो पाणी लावलेला भाग आहे तो तव्याच्या बाजूने टाका, जेणेकरून ती चपाती आपल्या तव्याला चिकटेल. त्यानंतर बघा एका साईडने ही व्यवस्थित अशी तव्यावरच आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर एका साईडने भाजून झाल्यानंतर या tandoori रोटीची दुसरी बाजू आपल्याला गॅसच्या फ्लेमवर या पद्धतीने तवा उलटा करून आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने तवा उलटा करून गॅसच्या फ्लेमवर सगळ्या बाजूने फिरवून ही tandoori roti शेकून घ्या. तर बघा इथं छान अशी आपली tandoori roti इथं तयार झाली आहे आणि फुललेली पण खूप छान आहे.
तर बघा, या पद्धतीने तुम्ही सरोट्याने याला काढून घ्या. काढल्यानंतर यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर, तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडत असेल ते लावा. मी इथं बटर लावलं आहे. तर बघा, छान अशी tandoori roti आपली तयार झाली आहे आणि ही tandoori roti तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भाजीसोबत खाऊ शकतात. पनीरची भाजी म्हणा किंवा बटर चिकन, चिकन कुठलीही जी तुम्हाला भाजी आवडत असेल त्या भाजीसोबत तुम्ही ही tandoori roti खाऊ शकतात. खूप छान आणि अशी चविष्ट लागते. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.